कोणी म्हणतं माझ्या आयुष्यामध्ये पैशांच्या अडचणी तशाच आहे तिथंच आहे. कोणी म्हणतो माझा बिझनेस होत नाही, कोणी म्हणतं माझा धंदा होत नाही, कोणी म्हणतं जॉबमध्ये आम्हाला प्रगती नाहीये, तर कोणी म्हणतं पैशाला पैसा लागत नाही आहे, तर कोणी म्हणतो पैसा येतोय कुठून जातो कुठे काही समजत नाही. आम्ही तर देवाचं एवढं करतो, आम्ही तर हे पारायण केलं, आम्ही हे जप म्हटलं, आम्ही अमुक केलं, आम्ही तमुक केलं, आम्ही ते हे दान केलं, आम्ही ते दान केलं. मला एक सांगा, तुम्ही सर्व करता कशासाठी आहे? अध्यात्म म्हणजे तुम्हाला पैसा मिळावा यासाठी का तुम्हाला मनशांती मिळावी यासाठी? मग त्या भगवंताकडनं अपेक्षा किती? समर्पण करा ना त्याला. एक महाराजांची ना खूप छान कथा आहे. आमच्या भक्तांना जे सेवेकरी जुने सर्वांना माहिती, जे नवीन आहेत त्यांना माहिती नसेल, ज्यांना माहिती आहे त्यांच्या ज्ञानात परत एकदा थोडंसं उजाळा होईल की जेणेकरून तुम्ही पुढच्या गुरुवारपासून तेवढी मनापासून सेवा करू शकाल. तुम्ही इथे का येतात याचं उत्तर तुम्हाला समजेल, किंवा घरी तुम्ही सेवा का करतात ना याचं उत्तर तुम्हाला त्या कथेमधून कळेल. त्याला मुलगी होते आणि तो मजूर असतो, सगळं हातावर त्याचं पोट असतं. दिवसभर जेवढं काम करेल तेवढे पैसे घरी आणतील, जेवढे पैसे येतील तेवढ्यामध्ये जे काही चटणी भाकरी घरामध्ये बनेल ती खायची, नाही कधी मिळालं तर उपाशी पाणी पिऊन झोपायचं, अशी त्याची सेवा होती. पण एक त्याचा नियम नित्य होता की दिवसभर कामाला जाऊन आल्यानंतर किंवा कामाला जायच्या आधी तिथे जवळपास एक गावामध्ये एक छोटंसं मंदिर होतं महाराजांचा, त्या मंदिरामध्ये जायचा, थोड्या वेळ 5 मिनिटं तिथे बसायचा, अंतर मनात महाराजांना मनोभावे शरण जायचा, नमस्कार करायचा आणि निघायचा. फक्त त्याचा नियम एक होता की तिथे एक ना दानपेटी होती, तर त्यातला रोज 1 रुपया त्या दानपेटीमध्ये तो टाकायचा, नमस्कार करायचा आणि निघून जायचा. मुलगी जन्माला येते, मुलगी जेमतेम 1 वर्षाची असते आणि त्याची बायको त्याला कायमची सोडून निघून जाते. आता त्या 1 वर्षाच्या मुलीची जबाबदारी त्याच्यावर आहे, त्याला दिवसभर काम करायचं आहे, तेव्हा तो पैसा आणेल, तो घरात आल्यावर अन्न शिजवणार, त्या मुलीचं पालन पोषण करणार आणि मग तिला आईसारखं सांभाळणार, परत दिवसभर वडिलांची जबाबदारी तो सांभाळणार. तरीही तो प्रामाणिकपणे त्याचा नित्य नियम हा सुरू असतो. जरी बायको सोडून गेली, एवढ्या आभाळा एवढं दुःख त्याला कोसळलेलं आहे, तरी तो ढासळून जात नाही, त्याचा नियम कधी चुकत नाही. सकाळी कामाला जायच्या आधी किंवा कामावरनं आल्यावर एकदा कधीतरी मंदिरामध्ये यायचा, 5 मिनिटं बसायचा, नमस्कार करायचा, महाराजांचा 5 मिनिटं नामस्मरण अंतर्मनाने करायचा आणि 1 रुपया त्या दानपेटीमध्ये टाकायचा, नमस्कार करायचा आणि निघून जायचा. असं करत करत ती मुलगी मोठी होते आणि तिचं शिक्षणही तो चांगलं करतो. ती मुलगी लग्नाला येते.
अनेक स्थळं तिला येऊन बघून जातात, त्यातनं एक स्थळ तिला पसंत करतं, लग्न जमतं. लग्नाचे अमुक अमाऊंट ते सांगतात की हुंडा म्हणून ही अमाऊंट तुम्ही आम्हाला द्या आणि लग्न करून द्या. आता या बिचाऱ्याकडे कुठली प्रॉपर्टी नाहीये, काही कमावून ठेवलेले नाहीये, पाठीमागे आई नाही, बाप नाही, बहीण नाही, भाऊ नाही, कुणी नातेवाईक नाही, एकटा आहे. मुलीचं लग्न जवळ येतं, शेवटी ते लोक म्हणतात की तुम्ही काहीच हालचाल नाही, नाही तर मग लग्न आम्ही मोडतो. इथपर्यंत प्रसंग येतो. परंतु तो ढासळत नाही, त्याचा नियम काही चुकत नाही, तरी मंदिरामध्ये जातो, नमस्कार करतो, 1 रुपये टाकतो आणि निघून जातो. एक दिवस खूप त्रस्त होतो, आतल्या खूप रडतो, खूप रडतो, खूप रडतो, तरी मंदिरामध्ये रडून घेतो, बाहेर भरपूर मंदिरामध्ये जातो, नमस्कार करतो. त्या दिवशी मात्र तो खूप वेळ मंदिरामध्ये थांबतो, मागत काहीही नाही, फक्त नेहमीसारखं अनन्य भावे त्या भगवंताला शरण जातो, डोळे भरून त्या भगवंताला बघतो आणि नियमाप्रमाणे 1 रुपया खिशातनं काढतो, ते पेटीत टाकतो आणि निघून जातो घरी. काही दिवसांमध्येच मुलीचं लग्न असतं, जवळ काहीच पुंजी नसते. त्याच दिवशी रात्री जे तिथले ते गुरुजी असतात, जे मंदिर ते सांभाळतात, त्यांच्या स्वप्नामध्ये महाराज येतात आणि महाराज त्याला सांगतात की अमुक अमुक व्यक्ती तुझ्याकडे एवढ्या वर्षांपासून येतो, त्यांनी न चुकता एक एक रुपया माझ्या पेटीमध्ये रोज टाकलेला आहे, त्याची मुद्दल एवढी झालेली आहे, त्याच्यावरचं व्याज एवढं आहे आणि प्लस त्या व्याजावर जे व्याज एक्स्ट्रा त्याला मिळालेले एवढी अमाऊंट तू त्याला उद्या सकाळी द्यायची. त्या व्यक्तीला घरी बोलवून पाठवतात, त्याला बोलवून घेतात सकाळी सकाळी. तो खूप घाबरतो, म्हणतो माझ्याकडनं काही चूक झाली का, मला क्षमा करा, मी काहीच नाही केलं, मी काहीच नाही केलं. तो उलट तोच व्यक्ती त्याचे पाय धरतो आणि ते एवढं मोठं गासोडं पैशांचं त्याच्या हातामध्ये देतो. तो म्हणतो नाही नाही नाही, हे माझं नाही, हे मला नको. ते म्हणतं बाबा हे तुझंच आहे. तो म्हणतो हे माझं नाही आहे, माझ्याकडे काहीच नाहीये. ते म्हणे हे तुझंच आहे, तूच महाराजांना दिलं. तो म्हणतो मी महाराजांना काहीच नाही दिलं, हे माझं नाहीये. ते म्हणतो तुझ्या मुलीचं लग्न आलेलं आहे ना, हे लग्नासाठी. तो म्हणतो मला काही नको माझ्या मुलीच्या लग्नासाठी, मला 2 हात आहे, जेवढं कष्ट करता येईल मी करेल आणि ती सेवा करेल, पण मला काही नको कोणाचं. मग ते म्हणतात की स्वप्नामध्ये महाराज आले होते, त्यांनी सांगितलं की तू एवढ्या वर्ष एक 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 रुपया तू टाकतोय, त्याचे हे मुद्दल एवढी झाली, त्याच्यावर व्याज एवढं जमलं आणि त्या व्याजावर व्याज एवढं जमलेलं आहे, हे तुझं घे. ते ऐकून तो मनुष्य एवढा रडतो, एवढा रडतो की तो म्हणतो की मी या देवाकडे कधीच काही मागितलं नाही, पण या भगवंताचं किती माझ्याकडे लक्ष होतं. मी तर फक्त येत होतो, 5-10 मिनिटं मनापासून त्यांचं नाम घेत होतो, नाम घेऊन झाले की 1 रुपया त्या पेटीमध्ये टाकत होतो, नमस्कार करून मी तर निघून जात होतो. पण त्या भगवंताचं किती माझ्याकडे लक्ष होतं की त्याने मला देताना मुद्दल दिली, व्याज दिलं, व्याजावर व्याज दिलं, की आज माझ्या मुलीचं लग्न आलेलं आहे तर मला कोणाकडे हात पसरायची गरज नाही पडली. त्या भगवंतानी मला एवढं दिलं. आणि तो काय करतो माहितीये का, जे व्याज आहे ना तेवढंच घेऊन जातो, मुद्दल परत त्या पेटीमध्ये टाकून देतो आणि त्याच्या मुलीचं थाटामाटात लग्न करतो. तर या कथेमधून तुम्हाला बोध काय घ्यायचा आहे? तर कथेतनं हा बोध घ्यायचा नाही भगवंताकडे रोज 1-1 रुपये टाका. तर या कथेतनं बोध तुम्हाला हा घ्यायचा आहे की तुम्ही त्या भगवंताकडे जी सेवा करतात ना, मनापासून त्याचं नाव घेतात ना, 5 मिनिटं घेता, 1 तास घेता, 2 तास घेता, 4-4 तास घेता, सेवा करतात ना, ही तुम्ही त्याच्याकडे मुद्दल जमा ठेवतात. आणि ज्यावेळेस योग्य वेळ येते तो भगवंत त्याच्याजवळ काहीही ठेवत नाही, तो देताना व्याजासकट तुम्हाला परत देतो. त्याच्यामुळे नाव जे घेतात ना, तर बेंबीच्या देठापासून मनापासून त्या भगवंताचं नाव घ्या. सेवा करताय ना, मनापासून त्या भगवंताची सेवा करा. त्याला शरण जाताना मनापासून शरण जा, कोणी सांगितलं म्हणून करू नका किंवा मला अमुक गोष्ट पाहिजे म्हणून ती इच्छा मनामध्ये ठेवून कधी सेवा करू नका, किंवा दान करताना हे मनात ठेवून करू नका की मी 5 किलो तांदूळ दिले, मी तेलाचा डबा दिला, मी 50 किलोचा गव्हाचा कट्टा दिला, अजिबात नाही. म्हणून म्हणतात की दान हे गुप्त असावं आणि आपण जी सेवा करतो ना ही सुद्धा गुप्तच असावी. ही फक्त त्या भगवंताला आणि आपल्याला माहिती पाहिजे, तिसऱ्या व्यक्तीला माहिती नको. ज्यावेळेस ती तिसऱ्या व्यक्तीला समजते ना, त्याची व्हॅल्यू शून्य होऊन जाते, किंमत त्याची सर्वत्र शून्य होऊन जाते. तुम्ही या मठामध्ये येऊनच सेवा करा असं माझा आग्रह कधीच मी कोणाला केलेला नाहीये. तुम्ही तुमच्या घरी जरी त्या भगवंताचं नाव घेतात ना, जप करतात ना, तरी मनापासून करा, देखाव्यासाठी करू नका. कोण माझ्याकडे बघते म्हणून करते, भजन कोणी म्हणणारे म्हणून मी करते, नाव घेते मी करते म्हणून मी म्हटली. आणि यासाठी ही कथा मी आज तुम्हाला सांगितली.